पुण्यात बुधवारी हिंजवडी फेज 1 रोडवर एका धावत्या मिनी बसला आग लागली. या आगीत होरपळून चौघांचा मृत्यू झाला. ज्यांनी ज्यांनी त्यावेळी हे दृश्य पाहिलं ते कदाचित आयुष्यभर विसरणार नाहीत. आग विझवल्यानंतर जेव्हा त्या गाडीचा मागील दार उघडलं तेव्हा तिथे मृत कर्मचाऱ्यांचे जळून कोळसा झालेले मृतदेह दिसून आले. हे मृतदेह एकावर एक होते. कदाचित ते बाहेर पडण्यासाठी मागील दार उघडण्याचा प्रयत्न करत होते, पण त्यांना ते शक्य झालं नाही आणि त्यांचा होरपळून मृत्यू झाला. सुरुवातीला शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याचा अंदाज होता. मात्र मिनी बस चालकाच्या नाटकी वागणुकीवरून पोलिसांना संशय आला. चालक जनार्दन हंबर्डीकर हा किरकोळ जखमी झाला होता, पण तो वारंवार बेशुद्ध होण्याचं नाटक करत होता. तसेच त्याच्या जबाबातही पोलिसांना तफावत जाणवली. जेव्हा पोलिसांनी त्या भागातील CCTV footage तपासले तेव्हा त्यांना चालक पायाखाली आग लावताना दिसून आला आणि त्यांचा संशय खरा ठरला. पोलिसांनी या संशयाच्या आधारे चालक जनार्दनची चौकशी केली तेव्हा त्याने या धक्कादायक हत्याकांडाचा उलगडा केला. त्याने जे सांगितलं ते ऐकून पोलीसही हैराण झाले. राग आला म्हणून त्याने 12 कर्मचाऱ्यांना मारण्याचा कट रचला होता. विशेष म्हणजे ज्यांच्यावर या चालकाचा अधिक रोष होता ते तिघे या घटनेत बचावले आहेत, तर ज्यांचा या प्रकरणाशी तेवढा संबंध नव्हता ते या घटनेत नाहक मारले गेले. चालक जनार्दन हंबर्डीकरला त्याच्या कंपनीने दिवाळीचा पगार हा कापून दिला होता, त्यामुळे त्याचा कंपनीवर रोष होता. तसेच कंपनीतील कर्मचाऱ्यांकडून त्यांना अत्यंत हीन वागणूक दिली जायची असंही त्याने सांगितलं. तो मिनी बस चालक होता, पण त्याला अत्यंत खालच्या दर्जाची वागणूक द्यायचे, इतर कामं करायला लावायचे, म्हणून त्याच्या डोक्यात खुन्नस होती. 2 दिवसांपूर्वी तो जेवण करत असताना त्याला डब्यातील चपातीही खाऊ दिली नाही. या सर्व गोष्टींमुळे तो चिडलेला होता. त्रास देणारे कर्मचारी आणि कंपनीला धडा शिकवण्यासाठी त्याने थेट गाडी जाळण्याचा कट रचला. त्याचा अधिक रोष हा 3 कर्मचाऱ्यांवर होता. मात्र घटनेवेळी हे 3 कर्मचारी समोर बसले असल्याने त्यांना आपला जीव वाचवता आला, तर मागे बसलेले चौघे आपला जीव वाचवू शकले नाहीत.